जांभुळपाड्यात भाजपचे कमळ फुलले. काँग्रेस, राष्ट्रवादी,शिवसेना, शेकापच्या शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपात जाहीर प्रवेश.
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने जोरदार रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. सुधागड तालुक्यात भाजपने संघटनात्मक मुसंडी मारली असून अनेक ग्रामपंचायती भाजपात समाविष्ट करून घेण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. भाजपमध्ये इन्कमिंग जोरात सुरू असून जांभूळपाडा जिल्हा परिषद गटातील अनेक गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला.
जांभुळपाडा विभागातील काँग्रेस, राष्ट्रवादी, शेकाप आणि शिवसेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी कमळ हाती घेतल्याने भाजपची संघटनात्मक पकड मजबूत झाली आहे. भारतीय जनता पार्टीचे कमळ फुलले असून आगामी निवडणुकात भाजपचाच करिश्मा दिसेल असा विश्वास नेते आणि कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. सर्व प्रवेशकर्त्यांचे खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, प्रकाश देसाई, गीता पालरेचा यांनी जोरदार स्वागत केले. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.